नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज सकाळी माध्यमाशी बोलताना शरद पवार यांनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका मांडली. तर मनोज जरांगे मराठा समाजाचे नेते आणि OBC समाजाचे नेत्यांची एकत्र बैठक झाली असं मुख्यमंत्र्यांना सुचवण्यात शरद पवार यांनी म्हणाले. तर शरद पवार यांच्या विधानाला आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विरोध दर्शविला. तर शरद पवार यांनी केलेल्या आव्हानाला मनोज जरांगे पाटील यांनी विरोध केला. तर एकत्र बसण्याची गरज काय? सरकारला माहिती आहे कसं आरक्षण द्यायचं, ते आरक्षण देत नाही. चर्चा का नाही केली? तो आला नाही, हा आला नाही, मग ढकलाढकली कधीपर्यंत करायची? चर्चेला बसण्याची गरज काय, असं म्हणत जरांगे पाटील यांनी टोला लगावला. तर अहमदनगर जिल्ह्यातील मराठा ताकदीने एकत्र येईल. मराठा समाजाचे मनापासून आभार. तर छगन भुजबळ गप्प बसणार नाही. देवेंद्र फडणवीस हे छगन भुजबळांना बोलण्यास लावणार. तर नारायण राणे आणि मराठा आमदारांची इच्छा बोलण्याची नसते, पण देवेंद्र फडणवीस कोणालाही गप्प बसून देत नाही. 29 तारखेला मराठी विधानसभेला उभे राहील आणि मी कुणालाही भेट देत नसतो असं त्यांनी म्हणाले. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज पुण्यात बोलताना मराठा आणि OBC समाजात आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेल्या तिढा प्रसंगावर भाष्य केलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी भेट झाले तेव्हा सर्वपक्षीय बैठक घेण्यास सूचना सुद्धा दिली होती. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.